राज्यात विधानसभेसाठी नेत्यांनी चांगलीच कंबर कसली आहे. यंदाची निवडणूक राज्याच्या दृष्टीने वेगळी निवडणूक असेल. यंदाचा लोकसभेचा निकाल मागील पाच वर्षात राज्यात सतत बदलणारे सरकार, पक्षांतर्गत झालेली बंडखोरी या सर्व बाबीमुळे यंदा मतदार कोणाला कौल देतात हे पाहणे उत्सुकतेचे असेल. अशातच राज्याचे चाणक्य म्हणून ओळखीत शरद पवार आणि राजकारणातले रोखठोक नेतृत्व म्हणून पाहणारे अजित पवार यांनी सुद्धा विधानसभेसाठी आखणी सुरू केली आहे. अजित पवार यांनी विधानसभा निहाय दोनशे अठ्ठ्याऐंशी जागावर आढावा घेण्याची आधीच सुरुवात केली आहे. तर दुसरीकडे काका शरद पवार यांनी सुद्धा राज्यभरात विधानसभेसाठी दौरा करण्याचे ठरवले आहे. येत्या ऑगस्टपासून शरद पवार राज्यात विधानसभेसाठी दौरा करणार आहेत. पक्षांतर्गत झालेल्या बंडखोरीनंतर शरद पवार आता पक्षाची एक हात एक हाती धुरा सांभाळत आहेत. मागील काही महिन्यात शरद पवार गटातील अनेक जण अजित पवार गटात सामील झाले आहेत. त्यामुळे पुन्हा एकदा शरद पवारांना थेट ग्राउंडवर जाऊन पुन्हा एकदा पक्षाला बळकटी द्यायचे काम करावे लागणार आहे, असे चित्र दिसत असले तरी दुसरीकडे लोकसभेच्या निकालात अजित पवार गटाला सुद्धा फार चांगली कामगिरी करता आली नाही. राष्ट्रवादीच्या पक्षांतर्गत बंडखोरीनंतर सहानुभूती शरद पवारांना अधिक मिळाली असे निकालात राजकीय जाणकारांनी बोलून दाखवले आहे. त्यामुळे आता विधानसभेचे चित्र बदलण्यासाठी अजित पवार गटाला सुद्धा ग्राउंड पातळीवर जाऊन कार्यकर्त्याचे मन जिंकावे लागणार आहेत. यासाठीच अजितदादा जनसंवाद यात्रा काढणार आहेत. सुरुवात यात्रेची नाशिकमधून होणार आहे. सर्व विधानसभा मतदारसंघात अजितदादा पवार सर्व ज्येष्ठ नेत्यासह जाणार आहेत. यामध्ये पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार, ज्येष्ठ नेते मंत्री छगन भुजबळ, खासदार प्रफुल्ल पटेल हे सुद्धा अजित पवारांसोबत फिरणार आहेत. शरद पवार यांच्याकडे सुद्धा ऐन निवडणुकीत एक मोठे आव्हान असणार आहे, ते म्हणजे पक्षाच्या चिन्हाचे. अजित पवार गटाने घड्याळ चिन्ह आणि पक्षावर दावा ठोकला आहे. त्यामुळे शरद पवार यांना तुतारी हे चिन्ह घेऊन राज्यात मतदारापर्यंत पोहोचावे लागेल. कारण लोकसभेच्या निवडणुकीत तुतारी चिन्हामुळे काही जागावर शरद पवार गटाला थोडे नुकसान सहन करावे लागले आहे. अशातच आता काका पुतणे दोघेही विधानसभेच्या रिंगणात उतरल्याने कोण बाजी मारेल आणि कुणाला धोबी पछाड मिळेल हे सुद्धा पाहणे उत्सुकतेचे असेल. पुढील अपडेटसाठी आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओजसाठी Bhau Chi Baat या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय हिंद.